हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण लागू करावं या प्रमुख मागणीसाठी सकल बंजारा समाज आक्रमक भूमिकेत आलाय आज जळगावच्या शासकीय विश्रामगृहात झालेल्या पत्रकार परिषदेत सात ऑक्टोबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्याची घोषणा करण्यात आली आहे मोर्चा सकाळी अकरा वाजता जी एस मैदानातून निघणार असून त्याआधी सांस्कृतिक कार्यक्रमांचं सा आयोजन करण्यात आलं आहे जिल्हाभरातून हजारो बंजारा बांधव सहभागी होणार आहेत आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी समाज एकजुटीनं लढणार असा निर्धार या पत्रकार परिषदेत व्यक्त करण्यात आला या पत्रकार परिषदेला आत्माराम जाधव कांतीलाल नाईक सुभाष जाधव त्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते सगळ्यांना माझ्या जय शेवालाल या ठिकाणी आजची जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे ही पत्रकार परिषद संपूर्ण सकल बंजारा समाज जिल्हा जळगावच्या वतीने आपल्याला या ठिकाणी आमंत्रित करून या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जो महामोर्चा भव्य एल्गार मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे तो आमच्या समाजासाठी एस टी आरक्षण केलेला आहे आणि हा मोर्चा या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातून या ठिकाणी समाज या ठिकाणी एकत्रित येणार आहे जीएस ग्राउंड वर हा मोर्चा या ठिकाणी अकरा वाजता सुरू होणार आहे या ठिकाणी आपल्याला ज्ञात आहे की हैदराबाद गॅजेटमध्ये जे तरतुदी या ठिकाणी एस टी आरक्षणाच्या साठी आहेत त्या या ठिकाणी महाराष्ट्रातील बंजारा समाजाला लागू करावा हा प्रमुख मुद्दा या ठिकाणी आम्ही घेऊन संपूर्ण लाखोंच्या संख्येने या ठिकाणी जिल्हाभरातून या ठिकाणी समाज येणार आहे आणि हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन निवेदन देऊन शासनाला जागृत करून या ठिकाणी या मोर्चाचा समारोप होईल अशी या ठिकाणी आम्ही नियोजन केलेलं आहे धन्यवाद सुभाष देशमुख जाधव सेवानिवृत्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नमस्कार मी आत्माराम जाधव राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय बंजारा टायगर्स आणि जे आरक्षण कृती समिती त्यांचा एक सदस्य आणि आपल्या माध्यमातून मी आपण निवेदन करतो की बंजारा समाजाचा हा जो मोर्चा आहे हा एल्गार मोर्चा जळगाव शहरातल्या शिवतीर्थ मैदान म्हणजे छत्रपती शिवाजी मया पुतळ्यापासून हा निघणार आहे आणि जिल्हाधिकारी कल कलेक्टर ऑफिसवर हा मोर्चा संपणार आहे या मोर्चामध्ये सुरुवातीला अकरा तारखेला अकरा वाजेपासून सॉरी सात तारखेला अकरा वाजेपासून समाज विविध वेशभूषेमध्ये येणार आहे जो समाज आमचा आदिवासी समाज आहे त्या आमच्या आदिवासी वेशभूषेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम तिथं होणार आहेत आणि समाज आपल्या संस्कृतीचं प्रदर्शन तिथं करणार आहेत आणि कारण काय आहे की आमचा समाज हा आदिवासी आहे आम्ही ऊस तोडणारे खडी फोडणारे आणि कित्येक पिढ्यानं पिढ्या हा वंचित राहिलेला समाज आहे या समाजाला शिक्षणिक लाभ मिळावा आणि इतरही लाभ मिळावे समाजाचा उद्धार व्हावा यासाठी हा मोर्चा इथं निघत आहे आणि प्रत्येक तांड्यातून आपल्या महिला असतील किंवा आमचे पुरुष असतील ते आमच्या पारंपरिक वेशभूषेत इथे येणार आहेत आणि मान्य जिल्हाधिकारी यांना आमच्या वेशभूषेमध्ये हे निवेदन देणार आहेत आणि आमचे जे काही युवक आहेत ते सुद्धा मोठ्या संख्येने लाखोने या ठिकाणी येणार आहेत आणि एक बंजारा समाजाची ताकद या दिवशी आम्ही जळगाव येथे दाखवणार आहोत यामध्ये स्वरूप कसं असणारे काही बॅनर पोस्टर वगैरे काय समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या की एस टी आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे मुख्य मुद्दा हा आहे त्यानंतर जे काही असतील की महाराजांचा जयकार नंतर एक गोर सव्वा केरे जोर एक बंजारा लाख बंजारा एकच पर्व बंजारा सर्व असे विविध प्रकारच्या चा आमच्या घोषणा असणार आहेत आम्ही सरकारला आम्ही विरोध करत नाही आहोत तर सरकारला आम्ही मागणी करतोय आम्ही निवेदन करतोय सरकार पॉझिटिव्ह आहे त्यामुळेच आम्ही विचार करतोय की आम्हाला ते निश्चितपणे एस टी आरक्षण देतील असेच आमच्या मागण्याचे फलक असणार आहेत आत्माराम जाधव आत्माराम सुरसिंग जाधव